मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये ब्लॉग म्हणजे काय, ब्लॉग तयार करणे, डॅशबोर्ड म्हणजे काय याविषयीची माहिती बघितलेली आहे. या व्हिडिओमध्ये पोस्ट म्हणजे काय, पोस्ट कशी तयार करावी आणि ती पब्लिश कशी करावी याविषयीची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, पोस्ट म्हणजे ब्लॉगवरती जी काही नवीन नोंद घेतल्या जाते, ब्लॉगवरती जी काही नवीन माहिती किंवा लेख प्रसिद्ध केल्या जाते ते पोस्टच्या स्वरूपात, ज्या पद्धतीने फेसबुकवर पोस्ट प्रसिद्ध केल्या जातात त्याचप्रमाणे ब्लॉगवरती सुद्धा पोस्टच्या स्वरूपात माहिती किंवा लेख किंवा नोंदी ह्या प्रसिद्ध केल्या जातात. पोस्ट तयार करणे अतिशय सोपं आहे की ज्यावेळेस आपला ब्लॉग ओपन असेल, हा बघा याआधी आपण तयार केलेला अर्णव कर्हाडे हा ब्लॉग ओपन आहे. ब्लॉग ओपन असताना उजव्या बाजूला वरच्या कोपऱ्यामध्ये न्यू पोस्ट नावाचं एक लिंक आहे, त्या लिंकवरती आपण क्लिक केल्यानंतर नवीन पोस्ट तयार करता येतं. आपण त्यावरती क्लिक करू. दुसरी एक पद्धत अशी की जर आपण blogger च्या डॅशबोर्डमध्ये असू, आपण दोन्ही पद्धती पाहू की आधी आपण ब्लॉग ओपन असताना त्याच्यावरती लिंकवर क्लिक करून केलंय. याच्यामध्ये बघा की हा डॅशबोर्ड ओपन झालेला आहे आणि डॅशबोर्डमध्ये अर्णव कर्हाडे हा आपला ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपल्याला पोस्ट क्रिएट करायची आहे. हे ऑरेंज कलरचं जे क्रिएट न्यू पोस्ट नावाचं बटन आहे त्यावरती आपण क्लिक करू. बघा, दोन्ही पद्धतीने पोस्ट आपल्याला तयार करता येतं. पोस्ट तयार करण्याच्या आधी आपल्याला शीर्षक द्यावं लागेल, नंतरही दिलं तरी चालेल. शीर्षक हा नेहमी शॉर्ट असेल, जो विषय आहे त्या विषयाला अनुरूप असेल, समर्पक असेल, लोकांच्या स्मरणात राहील किंवा ज्या विषयावर लेख आहे किंवा नोंद आहे त्या लेखाशी मिळतो जुळतं असणे किंवा समर्पक असणे आवश्यक आहे. हे उदाहरण आहे, यासाठी मी फक्त एक्स वाय झेड असं शीर्षक देतोय, परंतु तुम्हाला पोस्ट लिहित असताना मात्र समर्पक टायटल द्यावे लागेल. त्यानंतर आपण याचं पोस्ट तयार करण्याचं मोड पाहूया. पहिलं म्हणजे कंपोज मोड. कंपोज मोडमध्ये एच टी एम एल किंवा तत्सम भाषा अवगत असण्याची काही गरज नाही, परंतु एच टी एम एल मोडमध्ये ज्यावेळेस आपण पोस्ट क्रिएट करू त्यावेळेस मात्र आपल्याला एच टी एम एल ही संगणकीय भाषा अवगत असणे गरजेचं आहे. परंतु आपल्याला एच टी एम एल येत नसेल तर काही गरज नाही. आपण कंपोज मोड यावरती क्लिक करू. कंपोज मोडमध्ये सध्या ब्लॉग क्रिएट करण्याचं कंपोज मोडमध्ये आपण आहोत. शक्यतो ब्लॉगमध्ये जी काही पोस्ट तुम्हाला लिहायची आहे, क्रिएट करायची आहे, ती पोस्ट आधीच टाईप करून ठेवा. मी बघा की आधीच मला जे काही पोस्ट पब्लिश करायची आहे ती पब्लिश करायची पोस्ट आहे ती आधीच टाईप करून ठेवलेली आहे, युनिकोड फॉन्टमध्ये टाईप केलेली आहे. इथून कंट्रोल सी करून कॉपी केलं आणि पुन्हा blogger च्या blogger वरती जाऊन इथं ती पेस्ट केलं, कंट्रोल व्ही करून पेस्ट केलं आहे. सदर माहिती ही Tech marathi या यूट्यूब चॅनलशी संबंधित आहे, त्यामुळे मी याला शीर्षक आहे हे शीर्षक इथून कॉपी करून घेतोय आणि एक्स वाय झेड याऐवजी Tech marathi यूट्यूब चॅनल असं शीर्षक देतोय. हे नमुना दाखल आहे. आपल्याला ज्यावेळेस प्रत्यक्ष पोस्ट तयार करायची असेल त्यावेळेस आधीच आपल्याला तो विषय टाईप करून ठेवलेलं योग्य असेल. आपण इथं मॅन्युअली टायपिंग करून सुद्धा करू शकतोय, परंतु आधीच टाईप करून ठेवणे हे योग्य असेल. ज्याप्रमाणे एम एस वर्डमध्ये वेगवेगळे बटन्स असतात, वेगवेगळे ऑप्शन असतात, वेगवेगळे टूल असतात, इथंसुद्धा त्याचप्रमाणे टूल बार आहे. या टूल बारमध्ये अनडू रिडूसाठी हे बटन आहे, फॉन्ट चेंज करण्यासाठी हे बटन, फॉन्टची साईज, पुन्हा इथून तुम्हाला हेडिंग पाहिजे, सब हेडिंग पाहिजे किंवा नॉर्मल पाहिजे, ह्या इथून तुम्हाला हे जे काही आपण टेक्स्ट लिहिलेलं आहे, टाईप केलेलं आहे, ते टेक्स्टची फॉर्मॅटिंग करता येईल. यानंतर आपण पाहूया लिंक. लिंक म्हणजेच हायपर लिंक. ज्यावेळेस आपण एखाद्या लिंकवरती क्लिक करतोय, क्लिक केल्यानंतर एक नवीनच वेब पेज ओपन होतंय, हे आपणास सर्वांना ज्ञात आहे. जसं मला इथं लिहायचं आहे की Tech marathi ह्या शब्दावरती क्लिक केल्यानंतर Tech marathi हे यूज यूट्यूब चॅनल ओपन झालं पाहिजे असं जर असं मला वाटतंय, म्हणून मी काय करतो, Tech marathi या शब्दाला सिलेक्ट केलं. सिलेक्ट केल्यानंतर लिंक, आता इथं जी लिंक आहे ती लिंक द्यावी लागेल. मी Tech marathi या यूट्यूब चॅनलची लिंक आहे, ती लिंक कॉपी करून घेतोय. लिंक कॉपी झाली, पुन्हा मी bloggerला जातोय, इथं ती लिंक आहे ती पेस्ट करतोय. आता जी काही आपण लिंक इथं देत आहोत तर तो ओपन होणारा पेज नवीन टॅबमध्ये ओपन व्हावा असं जर वाटत असेल तर याला आपण चेकमार्क लावूया आणि त्यानंतर ओके म्हणूया. बघा की Tech marathi या शब्दाला आता लिंक अटॅच झालेली आहे. ज्यावेळेस वाचक किंवा व्हिजिटर्स या ब्लॉगवरती येतील, Tech marathi या शब्दावरती क्लिक करतील तर त्यानंतर लगेचच टेक मराठीचं यूट्यूब चॅनल ओपन होईल. हे झालं लिंक. ज्यावेळेस आपण पोस्ट लिहितोय, पोस्ट लिहित असताना समर्पक विषयाला अनुरूप एखादी इमेज असली तर ती अधिक परिणामकारक ठरते किंवा ते वाचकांना आकर्षित करते. म्हणून मी एक इमेज इन्सर्ट करतोय. ज्या पद्धतीने आपण एम एस वर्डमध्ये इमेज इन्सर्ट करतो त्याच पद्धतीनं यात इमेज इन्सर्ट करता येईल. इमेज इन्सर्ट करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. एकतर तुम्हाला कम्प्युटरमधील हार्ड ड्राईव्हमधील असलेली फाईल तुम्हाला इथं अपलोड करता येईल किंवा तुमच्या ब्लॉगमध्ये आधीच असलेली फाईल इथून तुम्हाला घेता येईल किंवा तुमचं गुगल अल्बम असेल त्या गुगल अल्बममधून घेता येईल. सध्या तुम्ही फोनवरून, मोबाईल फोनवरून जर काम करत असाल, ब्लॉग तयार करत असाल, पोस्ट लिहित असाल तर तुम्हाला इथून घेता येईल आणि अधिकचे पर्याय इथं आहेत. किंवा इंटरनेटवरील एखाद्या वेबसाईटवरील एखादी इमेज आहे त्या इमेजची यू आर एल म्हणजेच वेब ॲड्रेस टाकूनसुद्धा ती तुम्हाला फाईल इथं तुमच्या ब्लॉगला घेता येईल. परंतु सध्या मला माझ्या कम्प्युटरमध्ये असलेली एक फाईल इथं अपलोड करायची आहे, म्हणून मी चूज फाईल यावरती क्लिक करतोय. ती डेस्कटॉपला आहे. ही फाईल इमेज फाईल आहे, अपलोड होते आहे. सिलेक्ट करू आणि ॲड सिलेक्टेड. बघा जी काही फाईल आहे ती फाईल इथं इमेज फाईल आहे, ती इमेज फाईल इथं इन्सर्ट झालेली आहे. तिची इमेजची जागा बदलवता येईल. इमेजवरती ज्यावेळेस मी क्लिक करतोय तर खाली डाव्या खालच्या बाजूला काही ऑप्शन्स दिसत आहेत. ही इमेज फाईल तुम्हाला स्मॉल म्हणजेच लहान आकारात पाहिजे, मीडियम आकारात पाहिजे, लार्ज पाहिजे किंवा एक्स्ट्रा लार्ज पाहिजे किंवा ओरिजिनल किंवा त्याचं अलाइनमेंट कसं असलं पाहिजे. मला सध्या ही फाईल लार्ज स्वरूपात पाहिजे आहे. त्यानंतर त्याची अलाइनमेंट तुम्हाला लेफ्ट पाहिजे, सेंटर पाहिजे किंवा राईट पाहिजे. सध्या मला ही इमेज लेफ्टला पाहिजे म्हणून मी हे लेफ्ट राहू देतो. ॲड कॅप्शन म्हणजे तुम्हाला इथं काही कॅप्शन जोडायची असेल तर मी इथं कॅप्शन जोडतोय, Tech marathi हे असं कॅप्शन जोडलेलं आहे. त्यानंतर प्रॉपर्टीज, प्रॉपर्टीजमध्ये text image, sorry title text म्हणजे तुम्हाला या इमेजला काही टायटल द्यायचं आहे. अल्ट म्हणजे काही कारणास्तव तु ही इमेज इंटरनेटवरती त्या वेबपेजवरती अपलोड होत नसेल किंवा काही तांत्रिक अडचण येत असेल तर त्या इमेजच्या ऐवजी काही टेक्स्ट किंवा काही मजकूर दिसेल, तर हे तुम्हाला इथं देता येईल. मला तुर्तास हे द्यायचं नाही म्हणून मी कॅन्सल करतोय. पुन्हा क्लिक करू. आता ही इमेज तुम्हाला इथून काढून टाकायची असेल किंवा इमेज बदलायची असेल, रिमूव्ह करायची असेल तर इथं रिमूव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर ही इमेज इथून रिमूव्ह होईल, परंतु मला ही रिमूव्ह करायची नाही म्हणून मी बाहेर क्लिक करतोय. त्यानंतर आपण पाहूया व्हिडिओ, इन्सर्ट अ व्हिडिओ. ज्या पद्धतीने आपण आपल्या पोस्टमध्ये इमेज इन्सर्ट केलेली होती त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या ब्लॉगमध्ये व्हिडिओ इन्सर्ट करता येईल. अपलोड म्हणजेच कम्प्युटरमध्ये असलेला एखादा व्हिडिओ इथं अपलोड करता येईल. फ्रॉम यूट्यूब, यूट्यूबवरून घेतलेला किंवा my YouTube video from your phone म्हणजे तुमच्या फोनमधील व्हिडिओ. सध्या कम्प्युटरमधील व्हिडिओ जर आपण अपलोड केला तर अपलोड व्हायला वेळ लागेल आणि व्हिडिओची लांबी वाढेल. त्यामुळे मी अबाउट Tech marathi हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मला माझ्या ब्लॉगला ॲड करायचा आहे म्हणून त्यावरती मी क्लिक करतोय आणि सिलेक्ट. ओके, हा व्हिडिओ इथं इन्सर्ट झालेला आहे. याच पद्धतीने तुम्हाला एकापेक्षा जास्त व्हिडिओ तुम्हाला इन्सर्ट करता येईल. त्यानंतर स्पेशल कॅरेक्टर तुम्हाला काही इथं ब्लॉगमध्ये घ्यायचे असतील तर स्पेशल कॅरेक्टर्स इथं खूप सारे स्पेशल कॅरेक्टर्स आहेत. जो तुम्हाला हवा आहे तो स्पेशल कॅरेक्टर इथून तुम्हाला घेता येईल. त्यानंतर हे पेज ब्रेक, खूप लांबलचक पेज होत असेल, खूप मोठा लेख असेल किंवा खूप माहिती एकाच लेखात द्यायची असेल तर त्या पेजची किंवा त्या पोस्टची लांबी खूप अधिक वाढते. तर ती पेजची लांबी वाढू नये किंवा कमीत कमी जागेत दिसावं, त्या पेजला ब्रेक देण्यासाठी इन्सर्ट जम्प ब्रेक देता येईल, म्हणजेच पेज ब्रेक देता येईल. या इथं आपल्याला अलाइनमेंट चेंज करता येईल. Numbered list, bullet list, same ज्या पद्धतीने आपण वर्डमध्ये काम करतो त्या पद्धतीनेच इथं पण आपल्याला टाईप करता येईल किंवा त्याचं फॉर्मॅटिंग करता येईल. तुम्हाला हे तर आधीच मी marathi हे सेट करून ठेवलं असल्यामुळे मराठीमध्ये टायपिंग करता आलं किंवा मी डायरेक्ट कॉपी पेस्ट केलं आहे, परंतु तुम्हाला जर marathi टाईप करता येत नसेल तर तुम्हाला मराठीमधून टाईप करण्यासाठी ही इथून marathi भाषा निवडता येईल. लिहिलेली अक्षरं डावीकडे किंवा उजवीकडे सरकवण्यासाठी हे बटन आहेत.
तुमची सर्व पोस्ट लिहून झाल्यानंतर आवश्यक ते सर्व मीडिया किंवा टेक्स्ट इथं ॲड केल्यानंतर आता ही तुम्हाला पब्लिश करायची असेल, वर्ल्ड वाईड करायची असेल तर पब्लिश या बटनावरती क्लिक करू. पण पब्लिश करण्याआधी जर तुम्हाला असं वाटतं की यात काही गोष्टी अपूर्ण आहेत, हा लेख किंवा ही पोस्ट पूर्ण नाही, ही तुम्हाला सध्याच पब्लिश करायची नाही, परंतु असं तुम्हाला वाटतंय की ही पोस्ट आहे ते तुमच्या ब्लॉगमध्ये सेव्ह असली पाहिजे, तर सेव्ह यावरती क्लिक करू. किंवा ही पब्लिश झाल्यानंतर कशी दिसेल हे पाहण्यासाठी प्रीव्ह्यू याच्यावरती क्लिक करू. आणि जर आपल्याला वाटतंय की आपलं काम पूर्ण झालेलं आहे आणि हे आपल्याला बंद करायचं आहे तर क्लोज. परंतु पब्लिश करण्याआधी आपण एक पुन्हा काम करून घेऊ की या पोस्टला आपण लेबल्स लावू. लेबल लावल्याने आपल्या ब्लॉगमधील असलेल्या सर्व पोस्टचं वर्गीकरण उत्तम होईल. पोस्टला लेबल्स लावल्यामुळे गुगलवरती ज्यावेळेस सर्च केल्या जातं तर तुमच्या पोस्टला लावलेल्या लेबलमुळे गुगलला ते शोधायला सोपं जातं. मी याला Tech marathi असं लेबल लावतोय. एकापेक्षा जास्त लेबल तुम्हाला लावायचे असतील तर कॉमा म्हणजेच स्वल्पविराम. मला सध्या एकच लेबल लावायचं आहे म्हणून मी एकच लावतोय आणि त्यानंतर डन. शेड्यूल शेड्यूल म्हणजे सध्या ही पोस्ट तुम्ही लिहून तयार के झालेली आहे, परंतु सध्याच ही पब्लिश करायची नाही. तुम्हाला दोन महिन्यानंतर विशिष्ट तारखेला विशिष्ट वेळेला जर तुम्हाला ही पोस्ट पब्लिश करायची असेल तर सेट डेट अँड टाईम यावरती क्लिक करूया. तुम्हाला ज्या तारखेला ज्या वेळेला ही पोस्ट पब्लिश करायची असेल ती इथून तुम्ही सेट करा आणि त्यानंतर डन. पण सध्या मला हे शेड्यूल करायचे नाही, ॲटोमॅटिक करायचे आहे. म्हणजे ॲटोमॅटिक केल्यानंतर आता लगेचच ती पोस्ट पब्लिश होईल. मी डन म्हणतोय. परमालिंक, परमालिंक म्हणजे बघा की ॲड्रेस बारमध्ये Arnav Karhade dot blogspot dot com नंतर दोन हजार सोळा आणि हे अशा पद्धतीचं एक लिंक लांबलचक आहे, परंतु याऐवजी तुम्हाला वेगळी लिंक पाहिजे असेल, कस्टम परमालिंक परमनंट लिंक पाहिजे असेल तर कस्टमच्या खाली क्लिक करू आणि ब्लॉग पोस्ट फाईव्हच्या ऐवजी तुम्हाला Tech marathi असं मी लिहितो, म्हणजे ही जास्त समर्पक ठरेल आणि त्यानंतर डन. परमनंट लिंक ही एकदाच सेट करता येते, पुन्हा पुन्हा सेट करता येत नाही. लोकेशन म्हणजे तुम्ही ज्या लोकेशनवरनं हे ब्लॉग लिहिता येईल, ते लोकेशन देता येईल. सध्या मला लोकेशन नाही द्यायचं आहे म्हणून मी नाही देत ऑप्शन. या ऑप्शनमध्ये सध्या तुम्ही काही करू नका, कारण चुकीच्या पद्धतीने ह्या जर सेट झाल्या तर आपलं ब्लॉग किंवा आपले पोस्ट ही गुगलकडनं दुर्लक्षित राहून जाऊ शकते. ही पोस्ट ही पोस्ट पूर्ण लिहून झाली असं मला वाटते, म्हणून मी आता पब्लिश या बटनवरती क्लिक करतोय. पब्लिश यावरती क्लिक करण्याच्या आधी माझं एक छोटीशी विंडो ओपन झाली आहे, छोटंसं पेज ओपन झालं आहे. तो म्हणतोय की हे ही पोस्ट आहे, तुमच्या ब्लॉगवरची ही पोस्ट आहे, ते तुम्हाला गुगल प्लसवरती शेअर करायची आहे का? मला ही सध्या शेअर करायची नाही म्हणून मी कॅन्सल करतो. तुम्हाला शेअर करायची असेल तर शेअर या बटनावर क्लिक करता येईल. कॅन्सल करतोय. आता आपण लिहिलेली पहिली पोस्ट कशी दिसते ते पाहण्यासाठी एकतर आपण व्ह्यू यावरती क्लिक करू किंवा व्ह्यू ब्लॉग यावरती क्लिक करू. बघा, आपण पहिली वहिली जी काही पोस्ट तयार केलेली आहे ती पब्लिश झालेली आहे. आधी फक्त एक शीर्षक होतं आणि या बाजूला अबाउट मी प्रोफाईल विषयी माहिती होती. अशा पद्धतीने आपण आपल्या ब्लॉगमध्ये पोस्ट क्रिएट करू शकतो. धन्यवाद.